थंडी म्हटलं की सगळीकडे दिसते ती मस्त अशी हिरवीगार मेथी. तर आज आपण अशाच मेथीचा दुसरा प्रकार बघणार आहोत, ती म्हणजे समुद्र मेथी. ह्या समुद्र मेथीची भाजी अतिशय चमचमीत लागते. तर ही भाजी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झाले की सगळीकडे दिसते ती मस्त अशी हिरवीगार मेथी. मेथीमध्ये दोन प्रकार आहेत, एक आपली जी साधी मोठी पानांची मेथी असते ती आणि एक असते ती समुद्र मेथी म्हणजेच वाळूतली मेथी. तर आज आपण याच वाळूतल्या मेथीपासून मस्त अशी भाजी बनवणार आहोत. ही भाजी खरंच खूप मस्त लागते, अगदी झटपट होते. तर ह्याच भाजीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल आपण काय बनवतोय. तर ही आहे समुद्र मेथी. मी तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा, यालाच वाळूतली मेथी असंही म्हटलं जातं. ही समुद्र मेथी म्हणजे एक हा एक मेथीचाच प्रकार आहे. समुद्राच्या ओलसर वाळूमध्ये याची लागवड केली जाते किंवा नदीकाठच्या ओल्या वाळू मिश्रित मातीमध्ये सुद्धा याची लागवड केली जाते. ही जी मेथी आहे ह्याची पानं खूप छोटी असतात आणि ह्याची जी मुळं आहेत ही खूप मोठी असतात. हे बघा, अशा प्रकारे ही मेथी असते. ही खूप पौष्टिक मेथी आहे. कोकण पट्ट्यामध्ये ही सर्रास आढळते कारण तिथे समुद्रकिनारी आहेत, त्यामुळे त्या पट्ट्यामध्ये ही मेथी नक्कीच आढळून येते. ही मेथी जी आहे ही खूप कमी वेळामध्ये उगवते, साधारणतः सात ते आठ दिवसामध्ये ही मेथी नक्कीच उगवते. या मेथीची भाजी खरंच खूप मस्त लागते. तर आज आपण याच समुद्र मेथीची म्हणजेच वाळूतल्या मेथीची आपण भाजी बनवणार आहोत. या समुद्र मेथीची मी आमटीसुद्धा बनवलेली आहे, त्याच्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच चेक करा. तर आज आपण याच समुद्र मेथीपासून परतवून अशी भाजी बनवणार आहोत. खूप मस्त लागते ही भाजी, खरंच खूप टेस्टी लागते. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी साधारणतः या समुद्र मेथीच्या अशा सहा जुड्या घेतलेल्या आहेत. ही भाजी अगदी चोरटी होते कारण ही परतवल्यावरती अगदी कमी होते. तर इथे मी साधारणतः दोन माणसांचीच भाजी बनवते. तर इथे मी सहा जुड्या या घेतलेल्या आहेत. या भाजीला वाळू खूप असते, त्यामुळे आपल्याला ही व्यवस्थित साफ करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम आपण हे जो बांधलेला दोरा आहे हा कात्रीने आपण आधी काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण याची ही पानं अशी मोकळी करून घेणार आहोत, ही जुडी अशी मोकळी करून घेणार आहोत. तर आता मी बाकीच्या जुड्या सुद्धा अशाच मोकळ्या करून घेते. आपली ते समुद्र मेथीची जुडी अशी मोकळी करून झालेली आहे. आता आपल्याला ही जी जुडी आहे ही पाण्यामध्ये भिजवत ठेवायची, म्हणजे याची वाळू जी आहे ही सगळी निघून जाईल. आता आपल्याला ही जी मेथी आहे ही व्यवस्थित साफ करून घ्यायची कारण याला खूप वाळू असते. तर आता आपण ही जी मेथी आहे याची जी ही मुळं आहेत ही अशी काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण ही मुळं काढून घ्यायचे. तर आता मी अशाच बाकीची सुद्धा मेथीची ही मुळं काढून घेते. हे बघा, हा मुळांचा जो अगदी खालचा शेवटचा भाग आहे तोच आपल्याला काढायचा. बाकी आपल्याला मेथीचे दांडे हे असेच ठेवायचे, फक्त मुळं काढून घ्यायचे. आपली इथे मेथीची सगळी खालची मुळं ही काढून झालेली आहेत. आता आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ही जी मेथी आहे ही पाण्यामध्ये अशी बुडवून ठेवायची. काय असतं, याला खूपच वा माती असते, म्हणजेच वाळू असते. ही साधारणतः एक अर्धा तासभर तरी अशी मेथी ही पाण्यामध्ये अशी बुडवून ठेवायची. म्हणजे तर एक अर्धा तास आपण ही पाण्यात भिजवूया, म्हणजे ही जी माती आहे ही खाली तळाशी बसेल आहे, म्हणजे जी वाळू आहे ही खाली तळाशी बसेल. तर आता आपण एक अर्धा तास असंच ठेवूया. आपला अर्धा तास आता झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळी अशी माती ही खाली बसलेली आहे. तर आता आपण ही जी हे जे पाणी आहे हे टाकून द्यायचे आणि चांगली दोन तीन वेळा पाण्यातनं पुन्हा ही मेथी स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तर आता आपण हे पाणी टाकून देऊया आणि मेथी चांगली स्वच्छ दोन तीन वेळा पुन्हा एकदा धुवून घेऊया. आपली इथे मस्त अशी स्वच्छ मेथी चांगली दोन तीन वेळा सुद्धा चांगली धुवून झालेली आहे. आता आपण ही बारीक चिरायला घेऊया. आता आपण ही जी मेथी आहे ही बारीक ही अशी बारीक व्यवस्थित चिरून घ्यायचे. खरंच ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते. फक्त ही भाजी एकदम चोरटी होते, म्हणजे तशी कमी होते, त्यामुळे घेताना थोडे जुड्या या जास्त घ्या जर जास्त माणसं असतील तर. इथे मी दोन माणसांची भाजी तुम्हाला दाखवली दाखवते. तर आपली इथे मेथी ही चिरून झाले. आता आपण अशीच बाकीची सुद्धा मेथी ही बारीक चिरून घेऊया. आपली इथे मेथी ही बारीक चांगली चिरून झालेली आहे. आता आपण भाजी परा भाजी बनवायला सुरुवात करूया. आपली इथे कढई चांगली तापलेली आहे. मी लोखंडाची कढई घेतले. मी पालेभाज्या बनवताना शक्यतो लोखंडाची कढई वापरते, पण तुमच्याकडे जी कुठली कढई अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता. तर आपण आता आपली कढई आता चांगली तापलेली आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या या ठेचून घेतलेल्या. मी ते ठेचून घेतल्या, त्याची पेस्ट नाही करायचे. लसूण ठेचून घेतल्यामुळे खूप मस्त चव येते आणि लसूण थोडी जास्तच घ्यायचे, कारण पालेभाज्या म्हटलं की लसूण ही जास्तच हवी. या यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून हळद, दोन टीस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता किंवा काही जण हिरवी मिरची घालत असतील तर ती घातलं तरी चालेल. एक टीस्पून हिंग. आपल्याला लसूण हा छान असा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव ही खूप मस्त लागते. आपला लसूण हा एक मिनिटभर परतवून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक लहान कांदा बारीक चिरलेला. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे.
कांदा आपला परतवून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, काही जणांना साखर आवडत नाही तर त्यांनी नाही घातलं तरीही चालेल, पण मला आवडते. मी भाज्यांमध्ये थोडीशी साखर घालते, त्याने चवही खूप छान होत येते. आणि चवीनुसार मीठ. मीठ आणि साखर जेव्हा आपण फोडणीत घालतो त्यामुळे कांदा हा खूप पटकन शिजतो आणि छान असा मऊसूत होतो, म्हणून मी शक्यतो फोडणीमध्ये मीठ घालते. हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी भाजीवरती झाकण ठेवणार नाहीये, झाकण न ठेवता ही मी भाजी परतवून परतवून अशी करणार आहे. आपला कांदा छान असा परतवून झालाय. एक मिनिटभर आपण ह्याला चांगला शिजू द्यायचंय. मीठ आणि साखर टाकल्यामुळे काय होईल, कांदा आपला पटकन शिजेल. आपलं एक मिनिट झालेला आहे. कांदा सुद्धा बघा मस्त असा मऊसूत झालाय. कांदा हा लगेच शिजतो जेव्हा आपण मीठ आणि साखर फोडणीत टाकतो. आता आपल्याला यामध्ये घालायचे ही बारीक चिरलेली मेथी. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं. पालेभाजी म्हटलं की खोबरं तर आलंच. आणि एक कोकम. आता आपण ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. आपली भाजी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला एक दहा मिनिटं भाजी अशी छान शिजू द्यायची आहे. मी इथे झाकण ठेवत नाहीये, तुम्हाला झाकण ठेवायचं असेल तर ठेवलं तरीही चालेल. तर आता आपण एक दहा मिनिटं अशी भाजी छान शिजू देऊया. ही मेथी पटकन शिजते. आपली भाजी इथे मस्त झाले. हे बघा किती मस्त झाले भाजी आपली, बघताय तुम्ही, एकदम छान लागते ही भाजी. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा आपली इथे भाजी मस्त अशी झालेली आहे, व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता आपण इथे गॅस हा बंद करूया. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर, ब्रेडबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. मी सजेस्ट करेन भाकरीबरोबर तर नक्कीच खा. मी तरी भाकरीबरोबरच खाणार आहे. तुम्ही ही भाजी करून नक्की बघा आणि मला रेसिपी क-, तुमची कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली रेसिपी जर आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली इथे समुद्र मेथीची म्हणजेच वाळूतल्या मेथीची ही परतवलेली भाजी तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.